धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. खरं तर ज्यांनी पूर्व नोंदणी केली आहे, पुरेशी आधी नोंदणी केली आहे, त्यांना किमान सांगण्याची औपचारिकता पालिकेनं दाखवली पाहिजे. दरम्यान कोरोनाचं दुसऱ्या लाटेतलं संकट पाहता केंद्र सरकारनं आरोग्य क्षेत्रातील पायाभूत सोयी सुविधांसाठी तब्बल 23,000 कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नव्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. नवनियुक्त केंद्रीय आरोग्यमंत्री mansukh mandaviya यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
सेकंड वेव्स में हमें जो दिक्कतें हमारे सामने आई, जो समस्याएं हमारे सामने आई, वो भविष्य में हमारे सामने ये स्थिति को हम भविष्य में कैसे निपटे, उसके लिए ये पैकेज 2 लाया गया है. पैकेज 2 में कुल मिला के 23,123 करोड़ रुपीस, 23,000 करोड़ रुपीस का ये पैकेज है. ये पैकेज में कुल मिला के केंद्र सरकार और राज्य सरकार दोनों साथ में मिलके उसका इम्प्लीमेंटेशन करेंगे और ये पैसा स्टेट को दिया जाएगा. केंद्र सरकार की ओर से 15,000 करोड़ रुपीस दिया जाएगा और राज्य सरकार 8,000 करोड़ रुपीस निकालेगी.
रत्नागिरीतल्या मंडणगडमधल्या पंदेरी धरणात गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याची गळती सुरू आहे. सध्या तरी ही गळती थांबवण्यात प्रशासनाला यश आलंय. मात्र याच पार्श्वभूमीवर रत्नागिरी उपविभागीय अधिकाऱ्यांनी एक अजब फतवा काढला होता. या फतव्यानुसार शिक्षकांना धरणाच्या गळतीवर लक्ष ठेवण्यासाठी सांगण्यात आलं होतं. यासाठी काही स्वतंत्रपणे शिक्षकांची नियुक्तीसुद्धा करण्यात आली होती. पण शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष संभाजी देवकाते यांनी अतिशय आक्रमक भूमिका घेतल्यानंतर आता या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या आहेत. अधिकाऱ्यांनी आपले आदेश मागे घेतलेत आणि शिक्षकांना या धरणावर देखरेख करण्याची गरज नाही असं म्हटलंय. चंद्रकांत बनकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, आधी काढला होता तर विचित्रच आदेश, आता आदेश मागे घेण्याची नामुष्की आली आहे.
हो नक्कीच, कारण धरणाला लागलेली जी गळती आहे ही आता आटोक्यात आलेली आहे. धरणातलं जे पाणी आहे ते देखील आता 2 ते 3 मीटरनी कमी केलेलं आहे, त्याच्यामुळे धोका जो आहे हा टळलेला आहे. मात्र त्या ठिकाणी काही शिक्षक आहेत, 21 शिक्षकांचे आदेश जे आहेत हे काल त्या ठिकाणी देखरेख करण्यासाठी काढलेले होते. हा खरं तर हा अजबच आदेश होते, कारण कोरोनाच्या कालावधीमध्ये देखील शिक्षकांना ठिकठिकाणी आपली ड्युटी करावी लागत होती. एकंदरीतच जे ते जिथे नाकाबंदी आहे त्या ठिकाणी देखील शिक्षकांनाच वापरलं जात होतं आणि आता धरणाच्या ठिकाणी देखील शिक्षकांना वापरल्यामुळं शिक्षक संघटना आहेत ह्या कुठेतरी काल आक्रमक झाल्या होत्या. शिक्षक संघटनेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत संभाजी देवकाते यांनी याबाबत आक्रमक भूमिका घेतली होती. जिल्हाधिकाऱ्यांपासून ते मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत जिल्हा परिषदेचे, त्यांच्याशी देखील त्यांनी याबाबत चर्चा करून शिक्षकांच्या ज्या व्यथा आहेत त्या मांडल्या गेल्या होत्या. त्यानंतर हा आदेश रात्री मागे घेण्यात आलेला आहे. याबाबत जे तहसीलदार आहेत मंडणगडचे त्यांनी गटशिक्षण अधिकारी पंचायत समितीचे मंडणगडचे आहेत त्यांना याबाबत आदेश दिलेला आहे आणि सध्या धरणाची जी गळती आहे ही कमी होऊन धोका टळलेला आहे.
बर,
त्याच्यामुळं फक्त शिक्षकच नाहीत तर जे त्या ठिकाणी ड्युटीला जे होते ना, जे ग्रामसेवक, पोलीस प्रशासन, तलाठी यांच्या देखील ड्युटी आता त्या ठिकाणी रद्द केल्याचं त्या पत्रात नमूद केलेलं आहे.
हो, ठीक आहे चंद्रकांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पदभार स्वीकारताच पहिल्या दिवशी एक मोठा निर्णय घेतला. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या कामांच्या वेळामध्ये बदल करण्यात आला आहे. आता रेल्वे कर्मचाऱ्यांना 2 शिफ्टमध्ये काम करावं लागेल. पहिली शिफ्ट असेल ती सकाळी 7 ते 4 वाजेपर्यंत असेल, तर दुसरी शिफ्ट दुपारी 3 ते रात्री 12 वाजेपर्यंत असणार आहे. स्वतः केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर ही गोष्ट सांगितली. त्यामुळे पहिल्याच दिवशी केंद्राचे हे आणखीन एक मंत्री ॲक्शन मोडमध्ये असल्याचं दिसतंय. महत्त्वाचा निर्णय आतापर्यंत रेल्वे अनेक विभाग असे आहेत की जे केवळ एका शिफ्टमध्ये काम करत होते, अन्य शिफ्टमध्ये हे विभाग काम करत नव्हते. पण आता रेल्वेचे अनेक विभाग हे 2 शिफ्टमध्ये काम करतील. एक सकाळी 7 ते 3 अशा प्रकारची ड्युटी असेल, तर दुसरी ड्युटी ही दुपारी सुरू होईल आणि ती रात्री उशिरापर्यंत असेल. पाहूयात यामुळे रेल्वेची कार्यक्षमता कशा पद्धतीने वाढते ते. इकडे सहकार क्षेत्रातील व्यवसाय